चाळीसगाव तालुक्यातील टाकळी प्रचाता चाळीसगाव येथील जिल्हा परिषदेच्या उच्च प्राथमिक शाळेत आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे स्वरूप: अध्यक्ष सौ जयश्री घेवरे, व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्ष. प्रतिमा पूजन: राष्ट्रमाता जिजाऊ, अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले आणि भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या प्रतिमांचे पूजन शालेय व्यवस्थापन समितीच्या महिला सदस्य, मुख्याध्यापिका सौ लतिका पाटील आणि शिक्षक शिक्षिका यांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थिती: गावातील महिला, शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मार्गदर्शन: गावाचे माजी सरपंच, विद्यमान उपसरपंच आणि शालेय व्यवस्थापन समितीचे ज्येष्ठ सदस्य किसनराव जोरवेकर यांनी महिला आणि विद्यार्थ्यांना जागतिक महिला दिनाचे महत्त्व सांगितले. सूत्रसंचालन संतोष जगताप. उपस्थित मान्यवर धनराज गुजर, छोटू सोनवणे आणि गावातील महिला. आभार प्रदर्शन योगिता राणे. महत्त्वाचे मुद्दे: जागतिक महिला दिन का साजरा केला जातो याबद्दल माहिती देण्यात आली. महिलांच्या योगदानाला उजाळा देण्यात आला. महिलांच्या सक्षमीकरणावर भर देण्यात आला. संपर्क: gramastha live संपादक किसनराव जोरवेकर. बातम्यांसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी आणि बबलू आहिरे, चाळीसगाव.